नमस्कार, दुपारचे बारा वाजत आहे. आज एक october. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना मध्यम ते जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही ठिकाणी दुपारनंतर आता लगेच पावसाचा अंदाज आहे, तर काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण देखील राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये रात्री आणि मध्यरात्री पावसाचे वातावरण निर्माण होऊ शकते, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट असणार आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही भागांना पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये नाशिक, नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये काही काही ठिकाणी दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये वणी, सापुतारा, अहवा, घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. इतरत्र आपल्याला हलक्या पावसाची शक्यता आहे. सातारा, मालेगाव, मनमाड वगैरे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. काही काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह देखील मित्रांनो हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. धुळे, कन्नड, तसेच इकडं पाचोरा, जळगाव, सिल्लोड, चिखली, बुऱ्हाणपूर, खामगाव, शिरपूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण दुपारनंतर बनण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता, मध्यम पाऊस एकदम तुरळक ठिकाणी तर हलका पाऊस ठिकठिकाणी होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त राज्यात इतरत्र बहुतांश भागामध्ये वातावरण मोकळं आणि कोरडं राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील काही परिसरामध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये काहीसे ढगाळ वातावरण, हलका पाऊस काही काही ठिकाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी आणखी वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये संध्याकाळपर्यंत सोलापूर जिल्हा आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, बार्शी, बारामती, दौंड या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. रात्रीपर्यंत हे जे वातावरण आहे मित्रांनो, हेच वातावरण आणखीन पूर्वेकडे सरकणार आहे. त्यामुळे भाग बदलत या परिसरामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळेल. पूर्वेकडे लातूर, धाराशिवच्या काही परिसरामध्ये भाग बदलत हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. त्यामध्ये रात्रीपर्यंत आपण स्क्रीन बघू शकता. अशा पद्धतीने वातावरण पूर्वेकडे सरकत जाणार आहे पहाटेपर्यंत. त्यामुळे सोलापूर शहरामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जो मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दुपारनंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. दक्षिण कोकणामध्ये देखील हलक्या ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर इतरत्र हलक्या पावसाच्या सरी काही काही ठिकाणी बघायला मिळतील. या व्यतिरिक्त मित्रांनो इतरत्र बहुतांश भागामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. जसं की अमरावती विभाग, नागपूर विभाग, नाशिक विभागातील इतर जिल्हे. तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो, स्थानिक वातावरण निर्माण होऊन. ही होती मित्रांनो आजची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.